तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीत दुचाकीचोर टोळीचा पर्दाफाश, 5 अटकेत 9 दुचाकीसह 4.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. परभणी जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 9 गुन्ह्यांची उकल, 10 मोटारसायकलसह 4,20,000चा मुद्देमाल जप्त, 5 आरोपींच्या आवळल्या मुसक्या. या टोळीतील सर्व चोरटे 19 ते 22 वयोगटातील. परभणी जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांनी परभणी शहर व जिल्ह्यात मोटारसायकल चोरांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना मार्गदर्शनपर सूचना देऊन आदेशित केले. स्थानिक गुन्हा शाखेने पथके तयार करून शोध मोहीम सुरू केली असता परभणीच्या नानलपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी झालेल्या मोटारसायकलचा व आरोपींचा शोध घेत असताना गुप्त बातमीदाराकडून सदरची मोटारसायकल अरुण उत्तम कांबळे वय वर्ष 19 राहणार प्रकाश आंबेडकर नगर धार रोड परभणी याने इतर साथीदारासह चोरी केल्याचे समजले. या प्रकरणी सापळा रचून पोलिसांनी अरुण उत्तम कांबळे याच्यासह मोहन शामराव नवघरे वय वर्ष 19 राहणार जिजामाता रोड फिरोज टॉकीज समोर परभणी, ओमकार शिवाजी तिथे वय वर्ष 19 राहणार मल्हारी नगर धार रोड परभणी, मल्हारी उर्फ हरी लक्ष्मण कसबे वय वर्ष 19 राहणार महात्मा गांधी नगर धार रोड परभणी व नागेश रामदास तुरे वय वर्ष 22 राहणार वालूर तालुका सेलू या 5 आरोपींना सीताफेने अटक करून त्यांच्या ताब्यातून Nanalpeth police station Parbhani, Nava Mondha police station Parbhani, Tadkalas police station, Chudawa police station या हद्दीतील चोरलेल्या 9 मोटारसायकल असा एकूण 4,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला व पुढील कार्यवाहीसाठी चोरट्यांना नानलपेठ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, विलास सातपुते, रवी जाधव, सूर्यकांत फड, लक्ष्मण कांगणे, निलेश परसोडे, रफिउद्दीन शेख, परसराम गायकवाड, दीपक मुदिराज, मधुकर ढवळे, उमेश चव्हाण, रणजित आगळे कोटकर यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.